धनगर ST आरक्षणासाठी जालन्यात दीपक बोऱ्हाडे यांचे आमरण उपोषण. आमदार हिकमत दादा उडान यांची उपोषण स्थळी भेट, समाजाला जाहीर पाठिंबा. जालना, दि. 17 प्रतिनिधी. धनगर समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नियोजित स्मारक स्थळी श्री दीपक बोऱ्हाडे यांनी बुधवारीपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. या उपोषण स्थळी आज घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिकमत दादा उडान यांनी भेट देऊन आपला जाहीर पाठिंबा व्यक्त केला. यावेळी त्यांनी धनगर समाज बांधवांना आरक्षणाविषयी विस्तृत मार्गदर्शन केले आणि धनगर समाजाची ही मागणी मी महाराष्ट्र विधानसभेत व राज्य सरकारपुढे जोरदारपणे मांडणार आहे, असे आश्वासन दिले. दीपक बोऱ्हाडे यांनी उपोषण सुरू करण्यापूर्वी समाज बांधवांना संबोधित करताना सांगितले की, 70 वर्षांपासून एका टायपिंग चुकीमुळे धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आले आहे. धनगड ऐवजी धनगर अशी दुरुस्ती होणे अत्यावश्यक आहे. न्यायालयीन लढाईसोबत आता आंदोलनाच्या माध्यमातून सरकारवर दबाव आणण्याची गरज आहे. आमदार उडान म्हणाले, धनगर समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रात सुमारे 15% आहे. आरक्षण मिळाल्यास शिक्षण, नोकऱ्या, राजकीय प्रतिनिधित्व आणि सामाजिक संरक्षणात मोठी प्रगती होईल. अहिल्यादेवी होळकर यांच्या शौर्याचा आदर्श घेऊन समाजाने एकजुटीने लढा दिला पाहिजे. या प्रसंगी मोठ्या संख्येने धनगर बांधव उपस्थित होते. वातावरणात धनगरी ओव्या, ढोल ताशांचा गजर होता. आंदोलनकर्त्यांनी आमदार हिकमत दादा उडान यांचे स्वागत करत त्यांच्या पाठिंब्यामुळे आंदोलनाला नवीन ऊर्जा मिळाल्याचे सांगितले. दीपक बोऱ्हाडे यांनी स्पष्ट केले की, आरक्षणाचा निर्णय मिळेपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहील. पुढील काळात राज्यभरात साखळी उपोषणे व मोर्चे काढले जातील. यापूर्वीही धनगर समाजाने मराठवाड्यासह राज्यातील विविध भागांत आंदोलने व बैठका आयोजित केल्या आहेत. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून सुरू झालेले हे उपोषण येत्या दिवसांत अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.